पाणी.
Cysteine Agro company chemical कंपनीमुळे आमच्या विहिरींचे पाणी खराब झालेले आहे व आमच्या पिकांना त्यातील मासे वगैरे मरण मरण पावलेले आहेत आणि पिकाचंही मोठं नुकसान झालेलं आहे. पिकाची पिकं वाढ होईना, जमिनीला खार पाणी चढायला लागलेलं आहे व शेतीचं बरंच नुकसान झाले आहे. व पिण्याकरता पाणी वापरता येईना. आम्ही रानात आल्यानंतर प्यायची गैरसोय झाली किंवा जनावरांना शेजारच्या आसपासच्या विहिरींचं बी ज्या जमिनींचं बी नुकसान झालेलं आहे आमचं.
किती दिवस झाले? पाणी असं?
हे आमचं एक वर्ष झालं चाललेलं आहे कंपनी चालू झाल्यापासून.
म्हणजे या परिसरातल्या सगळ्याच विहिरींचं पाणी हे झालंय का?
हा, या परिसरातील सगळ्याच झालेले आहेत.
याबाबत आपण कुठं तक्रार केली का?
ह्याबाबत ऑनलाईन तक्रार आमची केलेली आहे भावकीतले एक जणांनी, रणवरेंनी. तर तक्रारचं काय निरावसन झालेलं नाही. ते काय असंच केलेलं जाते किंवा दमदाटी केली जाते.
तर काय आपली मागणी काय आहे?
आमची मागणी एकच आहे की आमच्या मानवी जीवाला बी धोका आहे त्या पाण्यापासून, कंपनीपासून. आमची शेतीच नुसतं आमचं सगळं जीवन शेतीवरती आहे. शेती काय राजकीय पुढाऱ्यांचा बी वर जास्त असल्यामुळं ते त्यांचं प्रत्येक गोष्ट अशी केलेली त्यांनी चालवलेली, रेटून चालवलेले. कोण काय करू शकत नाही, काय नाही, किंवा दमदाटी केली जाते. कोण काय बोलाय गेला त्या माणसाला दमदाटी केली जाते.
आवाज आवाज आवाज.